Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल शेफाली जरीवाला हिचे वयाच्या 42व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. बिग बॉस 13च्या आणि काटा लगा या आयकॉनिक म्युझिक व्हिडिओमुळे लोकप्रिय झालेल्या शेफालीला शुक्रवारी रात्री उशिरा तब्येत बिघडल्यामुळे रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित केले. शेफालीला तिचा पती पराग त्यागी आणि इतर तीन व्यक्तींनी अंधेरीतील बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात आणले होते. रुग्णालयाच्या रिसेप्शनवरील कर्मचाऱ्यांनी तिच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. पुढील तपासासाठी शेफालीचे पार्थिव कूपर रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले आहे. शेफालीच्या मृत्यूमुळे संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरली असून सोशल मीडियावर चाहत्यांकडून श्रद्धांजली वाहिली जात आहे. शेफालीचे निधन इतके अचानक झाले की अनेकांना त्यावर विश्वासच बसलेला नाही. अद्याप तिच्या कुटुंबियांनी किंवा प्रतिनिधींनी अधिकृत निवेदन दिलेले नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.